Buldhana जिल्ह्यातील रोहिणखेड येथे 40 फूट खोल विहिरीत पडलेल्या मादी बिबट्याला वन विभागाने सुरक्षित बाहेर काढले. संध्याकाळी तिची सुटका करून ज्ञानगंगा अभयारण्यात सोडण्यात आले. यावेळी ग्रामस्थांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. Buldhana जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील रोहिणखेड येथे 40 फूट खोल विहिरीत पडलेल्या मादी बिबट्याला वन विभागाने यशस्वीरित्या जीवनदान दिले. गावातील शेख आसिफ शेख कालू यांच्या शेतातील विहिरीत बिबट्या पडल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात आले. भक्ष्याच्या शोधात असताना बिबट्या विहिरीत पडला असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. ग्रामस्थांनी तात्काळ वन विभागाशी संपर्क साधत माहिती दिली. वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी योग्य ती उपाययोजना आखली. विहिरीत पाणी असल्याने अधिक काळजीपूर्वक बचाव कार्य राबवण्यात आले. पथकाने पिंजरा विहिरीत सोडून बिबट्याला त्यामध्ये अडकवले आणि सुरक्षितरित्या वर काढण्यात आले. संध्याकाळी या मादी बिबट्याची सुटका यशस्वीरित्या पार पडली. त्यानंतर तिला ज्ञानगंगा अभयारण्यात नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. वन विभागाच्या या तातडीच्या आणि यशस्वी बचाव मोहिमेमुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले.